विचारला आणि मग सांगायला सुरुवात केली. म्हटले दक्षाची असणारी पत्नी आशिवनी, त्यांना पुढे दहा हजार मुल दक्षाची असणारी पत्नी आशिवनी, त्यांच्या पोटी हयर्शव नावाचे हयर्शव त्या ठिकाणी जन्माला आला. त्याला दहा हजार मुलं झाली. ते सगळे विरक्त होऊन तपस्या तपस्या करण्यासाठी वनात निघून गेले. पुढे त्यांना एक हजार मुलं झाले, त्यांना शबलस्व असं म्हणतात. ते शबलस्व जन्माला आले. नारदांनी त्यांना उपदेश, ते त्या विरक्त झाले आणि वनामध्ये निघून गेले. आता दक्ष रागावला, ते म्हणले मला मुलं होतात आणि तू त्यांना उपदेश करतो, ते सगळे वनामध्ये निघून जातात असं त्या ठिकाणी बोललं. मग नारदाला शाप देऊन टाकला दक्षानं. म्हणले माझे मुलं त्या ठिकाणी पळून लावतो ना, जा तुला शाप देतो. म्हणले तू एक मुहूर्तभर कधीच एका जागेवर थांबणार नाही. म्हणून तेव्हापासून नारद कधीच एका जागेवर नाही, काय पळते त्रिलोक्यामध्ये फिरतात, दक्षाचा शाप आहे. नारद मुनी फिरू लागले, सांगू लागले तू एका जागेवर थांबूच शकणार नाही. आणि पुढे यांच्याच वंशामध्ये साठ कन्याचा विस्तार सांगितला. सत्तावीस कन्या चंद्रमाला, एक कन्या शंकराला सती, एक कन्या पितराला, आणि तेरा कन्या ज्या कश्यपाला दिल्या होत्या ना, कश्यपा कश्यपाला, त्या तेरापैकी दोन कन्या, एकीचं नाव होतं दिती आणि एकीचं नाव होतं आदिती, अशा दोन कन्या कश्यपाला दिलेल्या पैकी त्या दोघी जणी. दिती म्हणजे भेदबुद्धी, त्या दितीला जेवढे मुलं जन्माला आले ते सगळे असुर, आणि आदितीला जे मुलं जन्माला आले ते सगळे देवता. दोघांचं भांडण सुरू झालं, देवतांचं भावाभावाचं. राक्षस देवांचे भाऊच आहेत बरं का, राक्षस देवांचे भाऊ, फक्त आया वेगवेगळ्या आहे, एकी दिती आणि आदिती, आया वेगवेगळ्या. आणि भांडणं त्या ठिकाणी सुरू झाले. कशावरून? म्हणले देवतांना तुम्ही वैकुंठ दिलं आणि आम्हाला ऊर्ध्वलोक दिलं, आम्हाला पाताळ दिलं. म्हणले त्याच्यावरून त्यांना राग आला आणि देवताबरोबर त्या ठिकाणी भांडणं करू लागले. आणि इकडं देवतावर आक्रमण ते असणाऱ्या दानवांनी केलं. देवतांचा राजा होता इंद्र. हा इंद्र त्या ठिकाणी महाराज घाबरला, पण तरी सभेमध्ये नाच गाणं ऐकत होता. सभेमध्ये नाच गाणं ऐकत होता. तेवढ्यात बृहस्पती तिथं आला. बृहस्पती म्हणजे इंद्राचा गुरु. ते तिथं आला. इंद्रानं त्याला नमस्कारच केला नाही. इंद्रानं त्या नाराज होऊन, इंद्रावर नाराज होऊन गुरुनी गुरु तिथून निघून गेले. आता तिथून निघून गेल्यानंतर महाराज इंद्राचा दैत्यकून पराभव झाला. युद्धामध्ये इंद्राचा दैत्यकून पराभव झाला. मग दैत्यकून पराभव झाला, त्याच्यानंतर इंद्रानं त्वष्टा ऋषीचा मुलगा ज्याचं नाव होतं विश्वरूप त्याला गुरु केलं. आता पहिला गुरु गेला पळून, त्वष्टा ऋषी पहिले जे गुरु होता बृहस्पती तो पळून गेला. आता दुसरा दुसरा गुरु त्या ठिकाणी त्यानं पाहिला, वि त्याचं नाव विश्वरूप. हा विश्वरूप इंद्राचा गुरु झाला, पण त्याचे मामा, त्या विश्वरूपाचे मामा राक्षस होते. काय होते? राक्षस. मग हा गुरु इंद्राकरता जरी यज्ञ करायला गेला पण ते यज्ञामध्ये आहुती टाकताना एक आहुती तो गपचूप आपल्या मामांकरता राक्षसाकरता टाकायचा. इंद्राच्या लक्षात आलं हा मामाची सुद्धा सहायता करतो. इंद्राने हातात तलवार घेतली आणि त्याचं मुंडकंच उडवलं. बघा, एक गुरु पळून लावला इंद्रानं आणि एक गुरु जागेवर मारला. आता इंद्रानं गुरु मारला म्हणून इंद्राला गुरु हत्येचं त्या ठिकाणी पातक लागलं. हा, इंद्राला पातक त्या ठिकाणी लागलं ब्रह्महत्येचं, ब्राह्मणाला मारलं, ब्रह्महत्येचं पातक लागलं. आणि मग इंद्राला जे ब्रह्महत्येचं पातक लागलं त्याला ती ब्रह्महत्या चार प्रकाराने मिळाली. पण तो इतका भाव इतका हुशार होता महाराज, एवढा हुशार होता, त्या इंद्रानं ती चार चार वेळेला ती जी ब्रह्महत्या त्याला मिळाली ना, त्यानं ती चौघांना वाटून दिली. इतका कपटी होता इंद्र, ब्रह्महत्या त्यानं चौघांना वाटून दिली. कोणती कोणती ऐका, पृथ्वीवर जे खडक आहेत ना खडक, ही इंद्राची ब्रह्महत्या आहे. पृथ्वीवर जे खडक दिसतात ना कुठं मुडं, ही इंद्राची ब्रह्महत्या आहे. त्याचबरोबर पाण्यावर बुडबुडे येतात, पाण्यावर बुडबुडे, पाण्यावर जे बुडबुडे येतं ना, ही सुद्धा इंद्राची ब्रह्महत्या आहे. त्याचबरोबर झाड झाडाला डिंक येतो ना डिंक, ही इंद्राची ब्रह्महत्या आहे. तुमची माफी मागून बोलतो महिला मंडळ, आज आमच्या महिला मंडळाला महिन्याला मासिक धर्म जो येतो ना, ही सुद्धा इंद्राची ब्रह्महत्या, त्यांना चौघा जणाला वाटून दिली. एवढा हुशार होता हा इंद्र. हा, आणि पुढे त्वष्टा ऋषीचा मुलगा मुलगा वृत्रासूर त्या ठिकाणी जन्माला घातला त्यानं. का माझ्या मुलाला मारलं ना म्हणे इंद्रानं, म्हणून त्वष्टा ऋषी वृत्रासूर नावाचा त्या ठिकाणी मुलगा जन्माला घातला. पण तोही महाराज दधीच्या ऋषीचे जे हाडं होते त्या हाडापासून एक वज्र त्या ठिकाणी तयार केलं आणि त्यानं तो वृत्रासूर त्या ठिकाणी मारला गेला. आणि याचबरोबर महाराज सहावा स्कंद पूर्ण होऊन आपण सातव्या स्कंदामध्ये प्रवेश करीत आहोत. या सातव्या स्कंदामध्ये शुकाचार्य त्या ठिकाणी शुकाचार्याला राजा परीक्षितून प्रश्न विचारला, म्हणले महाराज हा भगवान म्हणले नुसते राक्षस मारितो म्हणले, हा भगवान नुसतं राक्षस मारितो म्हणले, हे त्या ठिकाणी असं काय करतो? तर त्यावेळेला शुकाचार्य म्हणले ही भगवंताची लीला आहे म्हणले. ज्या वेळेला राजसूय यज्ञामध्ये अग्रपूजेचा पूजेचा मान त्या ठिकाणी कुणाला द्यायचा, त्यावेळेला शिशुपालाला त्या ठिकाणी अग्रपूजेचा मान द्यायचा होता म्हणले. मग शिशुपालालाही मारलं म्हणले, असं काय केलं? तर असं सांगितलं, ज्या वेळेला सनकादिक संतांनी शाप दिला होता, बघा आपण त्या दिवशी कथा ऐकली, जय विजयाला शाप दिला होता, असुरवाल असुरवाल असुरवाल, तीन वेळेला शाप दिला होता, ती कथा आपण ऐकली, दोन दिवसापूर्वी ऐकली. त्यावेळेला सनकादिकांनी शाप दिल्यानंतर रावण आणि कुंभकर्ण यांना मारण्याकरता देवानं श्रीराम अवतार घेतला. हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू मारण्याकरता देवानं हिरण्याक्ष याला मारायला देवानं वराह अवतार घेतला आणि हिरण्यकश्यपू मारण्याकरता देवानं नरसिंह अवतार घेतला. आणि शिशुपाल आणि दंतवक्राला मारण्याकरता देवानं कृष्ण अवतार घेतला. अशी कथा त्या ठिकाणी सांगत होते. तेवढ्यात या ठिकाणी प्रश्न विचारला, म्हणले शुकाचार्यानं प्रश्न, परीक्षित राजानं प्रश्न विचारला, म्हणले महाराज हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू हे दोघ जण कोण होते? आणि ते सांगायला सुरुवात केली, म्हणले ह्या हिरण्याक्षाला देवानं मारलं म्हणले. मग त्याचा जो भाऊ होता ना हिरण्यकश्यपू, हा हिरण्यकश्यपू यानं विचार केला माझ्या भावाला यानं मारलं ना म्हणले या देवानं, मी याचा बदला घेईन म्हणला. म्हणून हिरण्यकश्यपून तपश्चर्या केली, हिरण्यकश्यपून तपश्चर्या केली. पण त्या तपश्चर्येमध्ये त्या तपश्चर्येमध्ये त्याचा मुलगा थांबला नाही. त्यानं जी तपश्चर्या केली ती पुढे आपण पाहूया. बघा, त्यानं तपश्चर्या केली आणि सगळ्याला सांगितलं माझं नाव तुम्ही घ्यायचं नाही, पण मुलगा तिथं थांबला नाही बापाजवळ. मग तो नारायण नारायण म्हणतच होता, नारायण नारायण म्हणत होता. वैतागला हिरण्यकश्यप म्हणले याला उंच कड्याहून खाली टाका, तेलाच्या कढईत टाका, सगळं करून पाहिलं, पण हिर असणाऱ्या प्र असणाऱ्या या प्रल्हादाला काहीच होईना. त्याचा मुलगा तो प्रल्हाद, त्याला काहीच होईना. हिरण्यकश्यप वैतागला आणि प्रल्हादाला विचारलं, सांग म्हणलं तुझा देव कुठे आहे? प्रल्हाद म्हणला बाबा तो कुठं नाही हे विचारा, विठ्ठल जळी स्थळी भरला रीता ठाव नाही उरला, तो कुठं नाही हे विचारा. म्हणले या खांबात आहे का? लाल डोळे केले महाराज हिरण्यकश्यपून खांबाला लात मारल्याबरोबर अकराळ विकराळ रूप धारण करून नरसिंह भगवान परमात्मा अवतरला.
खांबावरी लात मारिली दुर्जने, स्तंभी नारायण प्रगटले. खांबावरी लात मारिली दुर्जने, स्तंभी नारायण प्रगटले.
खांबावरी लात मारिली दुर्जने, स्तंभी नारायण प्रगटला. खांबावरी लात मारिली दुर्जने, स्तंभी नारायण प्रगटला.
स्तंभी नारायण प्रगटला.
हो स्तंभी नारायण प्रगटला.
खांबावरी लात मारिली दुर्जने, स्तंभी नारायण प्रगटला. खांबावरी लात मारिली दुर्जने, स्तंभी नारायण प्रगटला, प्रगटला, प्रगटला.
खांबावरी लाथ मारिली दुर्जने, खांबाला लात मारली ना अकराळ विक्राळ रूप धारण करून जगाचा मालक नरसिंह अवतार घेऊन बाहेर आला. मग चला पाठीमागं, त्याला काय काय वरदान होतं हिरण्यकश्यपूला? मला मृत्यू दिवसा नको, रात्री नको, घरात नको, बाहेर नको, वरती नको, खाली नको, शस्त्रांनी नको, आसरांनी नको, बारा महिन्यापैकी एका महिन्यात नको, सजीवाकून नको, निर्जीवाकून नको, पुरुषाकून नको, पशुकून नको, असे अनेक त्या ठिकाणी महाराज त्याला वरदान होते. दिवसा नको, रात्री नको म्हणून तिसऱ्या प्रहाराला धरला, घरात नको, बाहेर नको म्हणून उंबरठ्यावर धरला, वरती नको, खाली नको म्हणून गुडघ्यावर धरला. बारा महिन्यापैकी एका महिन्यात नको, त्याच्याकरता तेरावा महिना आणला, त्याच्याकरता तेरावा महिना आणला. पशुच्या हातून नको, पुरुषाच्या हातून नको, सगळं शरीर पुरुषाचं आणि फक्त मस्तक महाराज पशुचं. सजीवाकून नको, निर्जीवाकून नको, नख नख सजीव नाही निर्जीव नाही, नखानी फाडला महाराज. आणि नखानी फाडल्यानंतर महाराज भगवान त्या ठिकाणी महाराज बेचैन होऊ लागले. भगवान नरसिंह अवतारात अवतार घेऊन बेचैन होऊ लागले. प्रल्हादाला जवळ घेतलं आणि प्रल्हादाला विचारलं, बाळा मला यायला तो उशीर झाला नाही ना रे? प्रल्हाद बोलू लागले, बाबा उश बाळा देवा तुम्हाला उशीर झाला नाही, अहो पण ते कसे काय ना माझे वडील होते हो, काय काळजी नको म्हणले प्रल्हादा. बघ म्हणले देवानं स्वतः दाखवलं ते बघ म्हणले तुझे वडील साक्षात विमानामध्ये बसून वैकुंठाला गेले. भगवंताची लीला आहे महाराज, भगवंताची लीला आहे. काय लीला आहे भगवंताची लीला? अरे राक्षसाच्या घरात भक्ताला जन्माला घातलं आणि राक्षस कुळाचा उद्धार केला, राक्षस कुळाचा उद्धार केला. फार मोठी कथा आहे महाराज, पण सा या ठिकाणी महाराज पूर्णत्वाला जाते. अशा पद्धतीने महाराज प्रल्हाद त्या ठिकाणी हसणारा जो प्रल्हाद आहे, या प्रल्हादाला देवाने विचारलं तुम्हाला काय मागायचं ते मागा. प्रल्हाद म्हणतो, देवा मला तुझ्याकडे काही मागण्याची इच्छाच प्रगट होऊ देऊ नको, एवढीच त्या ठिकाणी मला माझं मागणं आहे. भगवान त्या ठिकाणी त्याचा उद्धार भगवंताने केला. दिव्य विमानामध्ये बसून हिरण्यकश्यप वैकुंठामध्ये निघून गेला. आता पुढे नारदजी युधिष्ठिराला त्या ठिकाणी सांगतात, मानव धर्म, वर्णधर्म, स्त्रीधर्म, आश्रमधर्म सांगतात. आणि याच ठिकाणी महाराज नारदजी निघून गेले. आता तुम्ही म्हणाल नारदजी कसं काय आले, मग याच्याकरता बारीक कथा ऐकावं लागते. ही कथा सगळ्यात सुरुवातीला कोण ऐकत होतं आणि कोणाला सांगत होतं? आपलं कोण ऐकत होतं आणि कोण सांगत होतं? सनकादिक संत नारदाला सांगत होते. कुठं सांगत होते?
हरिद्वार क्षेत्रामध्ये. मग ह्या कथेत कथा आहेत महाराज. नारदाने सांगितलं, मग नारदाच्या ह्याच्यात पुन्हा शुकाचार्य आले. हे हे सगळं खित, हे सारा काला कित्ता आहे. एवढं बारीक ऐकावं लागतं महाराज. कधी कधी आम्ही सांगता सांगता सुद्धा महाराज कधी कधी नारदाचा प्रल्हाद आणि प्रल्हादाचा नारद करून मोकळं होतो, जर फास्ट सांगायला लागलं तर. एवढी बारीक कथा ऐकायची असते. आणि याचबरोबर महाराज सा सातवा स्कंद पूर्ण झाला आणि आता आठव्या स्कंदामध्ये पुन्हा एकदा परीक्षिती राजा आणि या परीक्षिती राजाला या ठिकाणी महाराज भागवत सांगतायत. कोण? असं असतं सिनेमा तयार झाला का सिनेमा, त्या सिनेमामध्ये कसं असतं माहिती आहे का, अगोदर शेवट दाखवला जातो. ऐकता ना तुम्ही? अगोदर शेवट दाखवला जातो आणि मग तो शेवट दाखवून त्याची सुरुवात सुरू होते. तसं भागवतात आहे. नारद नारदाने यांना कथा सांगितली, मग कशी कशी कथा आली, मग यांनी त्याला सांगितली, मैत्र्यानं विदुर काकाला सांगितली आणि मग प्रल्हादाने याला, ते सगळं असंच आहे. आता मूळ स्तंभावर आपण या ठिकाणी आलोय. हे सगळं राजाला सांगत होते कोण? शुकाचार्य. कोणाला सांगत होते? परीक्षित राजाला. आणि मग आता पुन्हा एकदा राजा परीक्षितीनं आठव्या स्कंदामध्ये प्रश्न विचारला, मन्वंतर लीला. या मन्वंतर लीला त्या ठिकाणी सांगा म्हणले. चार प्रकारचं मन्वंतर आहे म्हणले, स्वयंभू मन्वंतर, शारोचित मन्वंतर, उत्तम मन्वंतर आणि तामस मन्वंतर, असे चार प्रकारचे मन्वंतर आहे. या प्रत्येक मन्वंतरामध्ये भगवंतानं वेगवेगळे अवतार घेतले. स्वयं मनव स्वयंभू मन्वंतरामध्ये भगवान नरनारायण अवतार घेत आहेत. स्वारोचित मन्वंतरामध्ये भगवान विभू भगवान म्हणून अवताराला येतात. उत्तम नावाच्या मन्वंतरामध्ये भगवान सत्यसेन म्हणून जन्माला येतात आणि तामस अवतारामध्ये भगवान हरी नावानं येतात. हरी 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 नाही बरं का. आपल्या बिल्डिंगचं नाव काय आहे? हरी. हाच शब्द खरा आहे. कीर्त कीर्तनकार लोक, आमच्यासारखे कीर्तनकार लोक, त्यांना हरी न हरीच कळत नाही अजून. आ विना घेतात, फेटा बांधतात आणि विना घेऊन लगेच सुरू करतात रामकृष्ण हरी. हा भलं मोठं तोंड व आ करतात. हा हरी शब्दच नाहीये. हरी काय? रामकृष्ण हरी. हरी शब्द आहे पण तो कोणत्या उद्देशाने आहे? देव उद्देशाने. हरी म्हणजे माकड. हरी म्हणजे काय? माकड. हरी माकड. हरी शब्द महत्वाचा आहे. हरी रूपाने भगवान परमात्मा तामस मन्वंतरामध्ये जन्माला आले आणि जन्माला आल्यानंतर त्यांनी गजेंद्राचा सांभाळ केला. परीक्षित राजाने विचारलं, मला गजेंद्राचा सांभाळ देवाने केला, हा गजेंद्र कोण आहे? आणि मग गजेंद्राची कथा सांगितली. हा जो गजेंद्र आहे, गजेंद्र म्हणजे हत्ती. गजेंद्र म्हणजे काय? हत्ती. गजेंद्र म्हणजे हत्ती. या गजेंद्राला एक हजार बायका होत्या. किती बायका?
एक हजार बायका गजेंद्राला, हत्ती, हत्तीला एक हजार बायका होत्या. तो हत्ती एक दिवस सरोवरामध्ये गेला आणि सरोवरामध्ये पाणी पित असताना अचानकपणे त्या ठिकाणी एक मगर आला आणि त्या मगरानं गजेंद्राचा पाय धरला. त्या मगरानं गजेंद्राचा पाय धरला. आता गजेंद्र त्या ठिकाणी आरडाओरडा करू लागला. सगळ्या बायांनी बाय बायकांनी पाहिलं, म्हणले अरे आपल्या नवऱ्याचा पाय अडकला. मग त्यांनी काय केलं, यांनी तिची शेपटी धरायची, त्यानं तिची शेपटी धरायची, यानं ती अशी लांबलचक हजार जणीची माळ तयार झाली आणि त्यांनी गजेंद्राला ओढलं बाहेर. गजेंद्राला बाहेर ओढलं का ते मगर होतं ना, ते परत गजेंद्राला ओढायचं, सगळी माळचे माळ परत पाण्यात जायची. त्या म्हणल्या आता असे, आता याला किती वाचवण्याचा प्रयत्न केला, आता झालाय म्हातारा. कोण? गजेंद्र. आता म्हातारा झाला. सुना आल्या तिथं, सुना आल्या, त्या सुना म्हणली आता याला वाचवलं पाहिजे म्हणे म्हाताऱ्याला, कारण अजून पेन्शन मिळती, हा पेन्शन मिळती अजून <laughs> याचे आता रिटायरमेंट झाली, याचे पैसे मिळणार आहेत, अजून त्यांनी कुठं वाटण्या केल्यात म्हणले. मग याला मरून देता कामा नाही म्हणले. कोण म्हणल्या? सुना. पण सुनानी महाराज पैसे होते तवर त्याला सांभाळलं आणि मग ज्या वेळेला त्याला पाण्याच्या बाहेर काढायची वेळ आली ना, सुना मग पोरांना म्हणल्या, आपल्या नवऱ्याला काय म्हणल्या सुना, म्हातारा झाला म्हणले ये, मग आता काय करा,
सांग सांगते तुम्हा वेगळे निघा,
वेगळे निघा,
सांगते तुम्हा वेगळे निघा,
सांगते तुम्हा वेगळे निघा,
वेगळे निघून संसार बघा,
हा वेगळा निघून संसार बघा,
वेगळे निघून संसार बघा.
अरे वेगळे निघून संसार बघा.
सांगते तुम्हा वेगळं निघा. कोण म्हणल्या? सुना. कोणाला? नवऱ्याला. ते म्हणले अरे याची पेन्शन वाटून घेतली म्हणले, आता मरू दे म्हणले याला. कळतंय तुम्हाला? अरे घराघरामध्ये गजेंद्र आहे, कळतंय तुम्हाला? असं नका करीत जाऊ रे. अरे ज्या आईबापानं हाडाची काढं केली ना महाराज, ते लोक म्हातारे झाल्यानंतर आपण खुशाल त्यांना बाजूला करतो रे. काय लागत नाही हो त्यांना. म्हाताऱ्या माणसासंग फक्त दोन शब्द गोड बोलत जा, याच्यापेक्षा काय लागत नाही महाराज त्यांना. म्हाताऱ्या माणसाचा सांभाळ करायला शिका. घराघरात गजेंद्र आहे महाराज, घरा घरात हत्ती. त्या हत्तीनं आयुष्यभर लाकडं फोडले तुमच्याकरता, आणि तो म्हातारा झाल्यानंतर खुशाल महाराज आपण सोडून देतो. ह्या कथेतून हे शिकायचंय. भागवतात नुसत्या कथा ऐकायच्या नसतात महाराज, मग हे शिकण्यासारखं आहे भागवतामध्ये. ते म्हणले आता या गजेंद्राला सोडून द्या म्हणल्याचा काही उपयोग नाही. सगळ्या बायकांनी सुद्धा सोडून दिला म्हातारा पाण्यात हत्ती. त्यानं विचार केला, हे सगळे प्रपंचातले बाजूला गेले, पण असं कोणीतरी म्हणतं जगात देव आहे, देव आहे, मग त्याला बोलावलं पाहिजे. सरोवरातून एक फूल घेतलं आणि भगवंताच्या दिशेने फेकलं आणि बोलला गजेंद्र, अरे जो कोणी या सृष्टीचा मालक असेल त्यानं यावं मला वाचवावं. त्यावेळेला भगवान लक्ष्मी आई साहेबा शेजारी गप्पा मारत होते. देवानं आरोळी ऐकली आणि लगेच भगवान निघाले. किती त्वरा करतो माहितीये का? हत्ती म्हणा बरं, हत्ती म्हणा ना, किती त्वरा करतो. ह म्हणत असताना लक्ष्मी जवळ होते आणि ती म्हणेपर्यंत गजेंद्र गजेंद्र जवळ आले. ह कहे लक्ष्मी ती कहे गजराज, आगे लागत गोली पीछे होता आवाज. एवढा फास्ट देव त्या ठिकाणी आला, धावत आला आणि देवानं त्या गजेंद्राला वाचवलं. गजेंद्राला वाचवलं. गजेंद्राला महाराज वैकुंठ भुवनामध्ये घेऊन निघाला. त्याच वेळेला तो मगर म्हणला, वा रे वा देवा, त्याला एकट्यालाच घेऊन निघाला म्हणले. मग मला घेऊन जा म्हणले. अरे किती दिवसाचा पाय पकडून ठेवलाय म्हणले याचा. म्हणे कशामुळं? अरे तूच सांगितलं ना हरिप्राप्ती शिवपायन धरावे संताचे ते पाय. तूच म्हणला ना म्हणे तुला तुम्हाला जर हरिप्राप्त पाहिजे करायचं असेल तर संताचे पाय धरा. या गजेंद्राचे मी पाय उगच नाही धरले, मला मला सुद्धा घेऊन चाल म्हणले. हा गजेंद्राचा उद्धार झाला आणि त्या मगराचा सुद्धा उद्धार झाला. गजेंद्राचा उद्धार आणि मगराचा उद्धार अशी कथा सांगितली जाते. हा जो गजेंद्र आहे ना गजेंद्र, हा गजेंद्र याला सोडवलं महाराज. तो जो मगर होता ना मगर, ज्या मगरानं पाय पकडला होता ना तो गंधर्व होता महाराज. गंधर्व, देवदरबारी गंधर्व होता. असं आहे बरं का, आपल्याकडं सिनेमामध्ये हॉरर चित्रपट जर असेल तर एक दोन पात्र त्याच्यात थोड्यामध्ये विनोद करण्याकरता असतात, हसवण्याकरता. तसा हा नकर गं गंधर्व होता. कुठं? देवदरबारी. कोण कशा करता? देवाधिकांना हसवण्याकरता. हा दोघ जण होते ते, एकाचं नाव होतं हा हा आणि दुसऱ्याचं नाव होतं हु हु. त्याच्यातला हा हु हु होता न नरक नकर. त्याला शाप दिला आणि म्हणून मगर होऊन राहावं लागलं, हा हा आणि हु हु. म्हणून आजही जर आपण घरात हिदाळा खायला सुरुवात केली तर घरातले जुने लोक म्हणतात काय हा हा हु हु लावली रे का? ही जुनी भाषा आहे महाराजी. हु हु नावाचा गंधर्व होता आणि त्या गंधर्वाचा महाराज त्या ठिकाणी भगवान परमात्म्यानं त्याला शापातून मुक्त केलं. पुढे रेवत नावाचं मन्वंतर आहे. या रेवत मन्वंतरामध्ये वैकुंठ भगवान अवताराला आले आणि सहावं मन्वंतर आहे महाराज चाक्षुष मन्वंतर. इथं भगवान अजित म्हणून आले. भगवान अजित म्हणून आले. राजा सम या ठिकाणी इंद्रावर खुश होऊन दुर्वास ऋषीने त्याला एक माळ दिली होती. इंद्रानं इंद्रावर खुश होऊन दुर्वास ऋषीने त्याला एक माळ दिली. पण इंद्रानं काय केलं, ती माळ आपल्या हत्तीच्या सोंडेत दिली. हत्तीनं ती पायाखाली तुडवली, हत्तीनं ती पायाखाली तुडवली. आणि हे पाहिलं नेमकं दुर्वासाने. दुर्वास म्हणले पहा याला मी एवढी मोत्याची माळ दिली आणि यानं एवढा संपत्तीचा याला गर्व झाला, यानं म्हणे हत्तीच्या गळ्यामध्ये ती माळ घातली. आणि इंद्रानं तिथंच शाप देऊन टाकला. म्हणले दुर्वासानं तिथंच शाप देऊन टाकला इंद्राला. इंद्रा जा म्हणले, तुझी सगळी संपदा क्षीरसागरात बुडून जाईल. आणि गेली बुडून. इंद्राची संपदा पाण्यातच बुडून गेली समुद्रात. आता काय करावं? त्याच वेळेला इंद्र हा अजित भगवंताकडे गेला. त्यानं सांगितलं, दुर्वासाचा माझ्याकडून अपमान झाला आणि दुर्वासानं माझी सगळी संपदा पाण्यात बुडून टाकली, तुम्ही काही करा म्हणले, माझी संपदा बाहेर आणा. अजित भगवंताकडे गेला. मग अजिताने सांगितलं, काही काळजी करू नका, आपण समुद्र मंथन करूया म्हणले. मग मेरू नावाचा पर्वत आणला आणि वासुकी नावाचा सर्प आणला आणि त्यांनी समुद्र मंथन करायला सुरुवात केली. समुद्र मंथन करायला लागले, त्याच वेळेला नेमकं महाराज तो पर्वत खाली खचू लागला. मग तो पर्वत खचू नये म्हणून भगवंतानं एक अवतार त्या ठिकाणी घेतला महाराज. भगवंतानं त्या ठिकाणी एक अवतार घेतला महाराज.
कश्यप भगवान की जय.
भगवान कासव रूप अवतार घेतला आणि कासवाच्या पाठीवर तो मेरू पर्वत त्या ठिकाणी ठेवला आणि मग समुद्र मंथन सुरू झालं. त्या समुद्र मंथनामधून चौदा प्रकारचे रत्न आले. किती प्रकारचे? चौदा प्रकारचे रत्न आले. पहिलं रत्न आलं कामधेनू. कामधेनू आली ती ऋषींना देऊन टाकली. ऐकतायत? कामधेनू आली ती ऋषींना देऊन टाकली. त्याच्यानंतर ऋषींना त्या ठिकाणी देऊन टाकली. ऐरावत नावाचा हत्ती आला, तो देवतांना दिला. आणि अश्व त्या ठिकाणी एक घोडा आला, तो दैत्यांना दिला. कौस्तुभ नावाचा एक मणी आला, तो विष्णू परमात्म्याला दिला. पारिजात त्या ठिकाणी आलं. पारिजात म्हणजे एक वृक्ष आला, तो देवताने उचलला आणि त्याची स्वर्गामध्ये नेऊन त्याची स्थापना केली. त्याच्यानंतर एक अप्सरा बाहेर आली, ती अप्सरा देवता घेऊन गेले. त्याच्यानंतर वारुणी नावाची मदिरा आली. मदिरा कळते ना तुम्हाला? मग अशी सांगितली नाही मदिरा, दारू दारू कळतं का दारू? मदिरा ती कोण नेली? राक्षसांनी नेली. म्हणून तेव्हापासून सगळे राक्षस काय करतात? समजने वालों को इशारा काफी. राक्षसांनी नेली आणि तेव्हापासून सगळे राक्षस काय करतात? दारू पितात. हा, त्याच्यानंतर लक्ष्मी आली, तिनं भगवान नारायणाच्या गळ्यामध्ये माळ घातली, तिनं नारायणाबरोबर लग्न केलं. त्याच्यानंतर धन्वंतरी नावाची एक देवता आली, हातामध्ये अमृताचा कुंभ घेऊन आली. हा, तिथंच देवता आणि दैत्यांचं पुन्हा युद्ध सुरू झालं. त्याच्यामध्ये भगवंतानं महाराज देवतांचं युद्ध सुरू झालं म्हणून मोहिनी अवतार घेतला. हा भगवंताचा अवतार आहे. मोहिनी रूप भगवान
रूप भगवान की जय.
भगवंतानं मोहिनी अवतार घेतला आणि देवताचा जो अमृत कुंभ होता त्या राक्षसाने तोंडाला लावला. तोंडाला लावला म्हणून देवानं सुदर्शन चक्र सोडलं. त्याच्या गळ्याभोवतील ते अमृत आलं, यानं सुदर्शन चक्र सोडलं आणि त्याचे दोन तुकडे केले. हा, त्या दोन तुकडे झाले. दोन राक्षस त्या ठिकाणी जे तयार झाले. एकाचं नाव होतं राहू आणि दुसऱ्याचं नाव होतं केतू. असे दोन राक्षस त्या ठिकाणी तयार झाले. शुकाचार्याने संजीवनी, शुक्राचार्य आणि शुकाचार्य फरक आहे बरं का. आत्ता जे नाव घेतलं मी ते शुक्राचार्य शुकाचार्य कथा सांगतात ते. आणि शुक्राचार्य म्हणजे राक्षसांचे गुरु शुक्रा. या शुक्राचार्यानं काय केलं? हा, शुक्राचार्यानं संजीवनी विद्येनं सगळे राक्षस परत जिवंत केले. एवढे मारले होते ना देवानं, एवढे राक्षस त्या ठिकाणी जिवंत केले. पुढे शुकाचार्याने संजीवनीनं ते सर्व असणारे महाराज जिवंत केले. पुढे प्रल्हादाचा एक नातू जन्माला आला, त्याचं नाव होतं बळीराजा. आणि या बळीराजाची कथा सांगितली. या बळीराजाला त्रिपाद भूमीत दान मागितली. दोन पावलानं महाराज वामन अवतार घेऊन भगवंतानं त्रि दोन पावलानं भूमी त्या ठिकाणी व्याप करून व्याप्त करून टाकली आणि तिसऱ्या पावलानं बळीराजाला पाताळात घातला. हा भगवंताचा वामन अवतार आहे. या असणाऱ्या वामनाच्याच वामनाच्याच घरामध्ये वामन अवतारामध्येच जो बळीराजा होता त्याला एक मुलगी झाली होती महाराज, तिचं नाव होतं रत्नमाला. तिची कथा आपण उद्या सांगूया. उद्या ती कथा येणार आहे, ती कथा म्हणून आज डबल सांगत नाही. हा, ती रत्नमाला, त्या रत्नमालेचं चरित्र त्या ठिकाणी सांगितलं गेलं. पुढे भगवंतानं एक मत्स्य त्या ठिकाणी अवतार घेतला, मत्स्य अवतार. द्रविड देशाचा राजा होता, त्याला एक मासा त्या ठिकाणी सापडला. त्यानं तो मासा आपल्या कमंडलूमध्ये टाकल्याबरोबर तो मासा कमंडलू एवढा झाला. त्यानं तो मासा कमंडलूतून काढला. सत्यव्रत नावाचा राजा होता बघा, त्यानं तो मासा ओंजळीत घेतला, ओंजळी एवढा झाला, कमंडलूत टाकला, कमंडलू एवढा झाला. त्यानं तो मासा एका पात्रा